गणिताचा एक असा प्रश्न जो वारंवार येतो आणि तो सोडवण्यासाठी एक सोपी ट्रिक या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. ट्रिकच्या माध्यमातून गणित सोडवा. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, विविध स्पर्धा परीक्षा. प्रश्न बघा किती भारी आहे. एका टोपलीमध्ये प्रत्येक निळ्या झेंड्यामागे 2 पांढरे व 3 काळे झेंडे आहेत. तेथे एकूण 209 झेंडे असतील तर पांढरे झेंडे किती? बघा आपल्याला विचारलं काय, पांढरे झेंडे. इथे पांढरे झेंडे किती हो? 2 आहे. हे 2 लक्षात ठेवा, कारण की हे आपलं उत्तर आणणार आहे. मग करायचं काय, एकदम सोपं सांगतो, ट्रिक सांगतोय तुम्हाला डायरेक्ट, काही सूत्र वगैरे काही वापरायचं नाही. तुम्हाला एकूण झेंडे किती दिले? एकूण झेंडे दिले 209. बस 209 लिहून घ्या. एकूण झेंडे भागिले यांची बेरीज करा, 6, 2 आणि 3ची. संपला विषय. 6 2 3, 6 आणि 2 8, 8 आणि 3 किती? 11. करा भागाकार, 11 1 11, 11 1 11, इथे उरला 9, 11 9 99, राहिले 19. तुम्ही म्हणाल 19 तर नाही ऑप्शनमध्ये, आम्हाला काय विचारलं? पांढरे झेंडे. पांढरे झेंडे किती आहे? 2. 19 गुणिले 2 आहे का उत्तर? काय उत्तर येत आहे सांगा कमेंट बॉक्समध्ये.